पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर, पन्नास फूट डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस आणि बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा लाभ अनेक महिलांना आतापर्यंत झाला आहे. अनेक लाभार्थी महिलांना यामध्ये काही अडचणी आल्या होत्या. काहींना ई के वाय सी करता आली नव्हती, म्हणून पुन्हा ई के वाय सीचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये आता एकतीस मार्चपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. ज्या महिलांनी आतापर्यंत ई के वाय सी पूर्ण केली नाही त्यांना पुढील हप्ता बँकेत कधी जमा होणार असा प्रश्न पडला आहे. यावर महिला बालकल्याण विभागाच्या नवीन स्पष्टीकरणामुळे आता महिला लाभार्थ्यांमध्ये संभ्रम वाढला आहे. लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आली आहे. याने महिलांना स्वावलंबी बनवणं तसेच कुटुंबाच्या खर्चाला हातभार लावणं हा या योजनेमागचा उद्देश आहे. पण लाभ वितरणाच्या प्रक्रियेत ई के वाय सी अनिवार्य असल्यामुळे महिलांना याचा लाभ घेता येत नाहीये. याचे कारण प्रशासकीय मान्यतेच्या अटी, त्यामुळे अनेक महिलांचे हप्ते रखडले आहेत. महिलांना या योजनेचा लाभ होत नाहीये. राज्य शासनाने हा लाभ इतरांपर्यंत पोहोचावा आणि इतर बनावट अर्ज थांबवण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामध्ये महिला महिला लाभार्थ्यांचा आधार क्रमांक, बँकेचे खाते, मोबाईल क्रमांक याची पडताळणी केली जाते. मात्र ही प्रोसेस करताना ग्रामीण भागात अडचणी येत आहेत. यात इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा अभाव तसेच तांत्रिक त्रुटी, आधार बँक लिंक नसले, ओ टी पीत अडथळे अशा अडचणीमुळे महिला नाराज झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर ई के वाय सीची मुदत वाढवण्यात आली आहे. याचा शेवट एकतीस मार्च असणार आहे. ज्या महिलांची ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्यांचे पैसे एकत्रित जमा होतील का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. त्यावर महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आलेल्या स्पष्टीकरणांमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी झाली आहे. त्यांच्या मते ज्या महिलांची ई के वाय सी पूर्ण झाली आहे त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम मान्यता मिळेल. मग रखडलेले हप्ते त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत. तात्काळ पैसे मिळणार नाहीयेत. एकतीस मार्चनंतरच हप्ता देण्यात येईल अशी शक्यता आहे. त्यामुळे महिला लाभार्थ्यांनी प्रतीक्षा करावी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.